नमस्ते सर्वांना, कसे आहात? आशा करते चांगलेच असाल. तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चला मग आज आपण बनवूया एकदम छान अशी रेसिपी जे घरच्या साहित्यात बनणार आहे. चला वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते.
तर आज आपण ह्या तोसपासून एकदम छान असा पदार्थ करणार आहोत. याआधी तुम्ही यूट्यूबवरती कुठेच पाहिला नसाल. अगदी सोप्या पद्धतीत आणि घरच्या साहित्यात होणारे आहे. जास्त वेळ लागणार नाही. एक 15 ते 20 मिनिटात ही रेसिपी तयार होते. त्यासाठी मी एवढे तोस घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त तोस पण लागत नाहीत, फक्त तुमच्याकडे तोस अवेलेबल पाहिजे, त्यापासून ही रेसिपी बनते. त्यानंतर काय केलं, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हाताने बारीक करून तोस टाकत आहे. असंच तोस टाकायचं नाही, कारण ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही. त्यामुळं हाताने थोडंसं बारीक करून या भांड्यामध्ये टाकून आता याला मिक्सरला लावून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते. एकाच वेळेस तेवढे तोश यामध्ये बसले नाहीत म्हणून मी 2-3 वेळेस यामध्ये टाकून वाटून घेतलेलं आहे. हे 2 वाट्या आता पावडर निघालेली आहे, एकदम बारीक वाटलेलं आहे. जसं पीठ असतं ना का नाही त्याचप्रमाणे हे वाटलं गेलेलं आहे. हे बघा. त्यानंतर आता मी गॅस पेटवते. गॅसवरची नॉनस्टिकची कढई ठेवते. नॉनस्टिकचीच कढई यूज करायची यासाठी. यामध्ये टाकत आहे तूप. तुपामुळेच याला खूप छान चव येते. त्यानंतर जी पावडर बनवली आहे ना आपण तोशची, ती पावडर यामध्ये टाकून द्यायचं आहे. नॉनस्टिकच्या कढईमुळे खाली चिटकलं जाणार नाही किंवा जास्त करपत नाही, त्यामुळे नॉनस्टिकचीच कढई यूज करायचं. आता याला 5 ते 7 मिनिट गॅस बारीक करून छानसं भाजून घ्यायचं आहे. हे भाजलेलं आपल्याला कसं समजतं, एकदम असं काळपट काळपट हे पावडर पडतं ना, एक वास पण वेगळाच येतो त्यामधून. तुम्ही जेव्हा करसाल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल. जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला, एकदम छान आता हे भाजलं गेलेलं आहे. आता यात ॲड करायचं आहे आपल्याला अर्धी वाटी साखर. यामध्ये तुम्ही पिठी साखर पण यूज करू शकता, पण मी अख्खी साखर केलेली आहे, कारण हे जेव्हा आपण खातो ना तेव्हा ते मध्ये आलं की एकदम छान असं लागतं, त्यामुळे अख्खी साखर मी यूज केलेली आहे. आता याला गॅसवरती बारीक गॅस ठेवून 2 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनेलवर नवीन असताल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. आता यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला काजू, बदाम, मनुके, जे मी आधी तूप टाकलं होतं का नाही त्याच्यामध्ये छान याला परतून घेतलं होतं आणि एका वाटीमध्ये काढून ठेवलं होतं, ते सर्व आता यामध्ये टाकून छान याला 1 मिनिट अजून गॅसवरती असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, असं एकदम छान लागतं काजू, बदाम, मनुक्यामुळं. हे छान परतल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता 1 वाटी पाणी.
पाणी टाकलेले आहे. आता याला छान असं हलक्या हातानं फिरवून घ्यायचं. जसं जसं आपण फिरवत जाऊ तसं तसं हे घट्ट होत जातं. तुम्ही बघू शकता पुढं कसं एकदम घट्ट होऊन जातं ते. याला कंटिन्यू फिरवत राहायचं, गॅस फुल करायचं नाही. फुल जर केलं तर मग ते पूर्ण करपून जाण्याची शक्यता असते. त्यामुळं गॅस एकदम बारीकच ठेवायचं आणि याला कंटिन्यू आता एक 2-3 मिनिट छान परतून घ्यायचं. एक 2-3 मिनिटामध्ये याचा छानसा गोळा बनतं, तुम्हाला दिसेलच पुढे. जेव्हा हे आपल्याला शिजलं म्हणून कसं समजतं, हे ऑटोमॅटिक जे आपण जे बनवलेली रेसिपी आहे ना ते खाली चिटकत नाही, एकदम असं कढईमधून बाजूला दिसते. हे बघा अशी छान आता आपलं तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करून एका प्लेटमध्ये याला टाकून घेते. एकदम छान अशी आपली एकदम गोड अशी रेसिपी तयार आहे. तुम्ही याला असंच पण खाऊ शकता, पण जर तुम्हाला कोणाला जर द्यायचं असेल किंवा कोणी पाहुणे आले असेल तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते अजून. आता काय करायचं, याला एकाच त्याच प्लेटमध्ये असं छान याला थोपून घ्यायचं. हे बघा असं चम्मचच्या साहाय्यानं, हातानं नका करू कारण गरम असल्यामुळं हाताला चटका बसतो, त्यामुळं एका चम्मचच्या साहाय्याने छान असं थोपून घेऊन एक अर्धा तास थांबायचं. अर्धा तास झालं की ते थंड होतं. थंड झाल्यानंतर पिझ्झाच्या कटरनं त्याला तुम्ही हवे ते आकार देऊ शकता. मी नॉर्मल चौकोनी आकार दिलेला आहे. त्यानंतर एका चम्मचच्या साहाय्याने मी आता सर्व वड्या काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशा आपल्या वड्या निघत आहेत, कुठेच मोडल्या तुटल्या काहीच नाहीत. एक अर्धा तास थांबल्यामुळं ते थंड झालं मिश्रण एकदम छान इजी निघत आहे, कारण यामध्ये तूप असल्यामुळं व्यवस्थित वडी निघालेली आहे. हे बघा एकदम छान गोड अशा आपल्या वड्या तयार आहेत तोसपासून बनवलेल्या.
तुम्हाला या वड्या कशा वाटल्या मला नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असतं तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात रहा. Bye bye.